या बातमीचे प्रायोजक आहे vision academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
जिल्हा परिषद शाळा गांधीनगर वाठोडे येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा करताना शाळेतील नऊ गायत विद्यार्थी बैलगाडीमध्ये बसून त्यांची मिरवणूक काढून रॅलीमध्ये विविध घोषणा दिल्या. चला चला शाळेला चला अशा घोषणा देण्यात आल्या. पूर्ण गाव या बालकांनी दुमदुमून काढलं होतं. त्यानंतर संबळ वाद्य वाजून गाणे व नाचकाम करून प्रवेश मेळावा साजरा केला. त्यानंतर शाळेवर सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना नवप्रवेशित बालकांचं स्वागत करण्यात आलं व विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके व शैक्षणिक साहित्य शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक देवरे सर यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर शिक्षणाशिवाय तरुणोपाय नाही असं सांगितलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धवळू गांगुर्डे व मुख्याध्यापक देवरे सर, देवरे मॅडम, शांताराम पवार, रमेश महाले, साहेबराव ठाकरे, गजेंद्र महाले, लंगड्या महाले, शामराव सोनवणे, वैशाली बहिरम महाले, उज्ज्वला महाले, अंगणवाडी कार्यकर्त्या संगीता ठाकरे, संगीता गांगुर्डे, काळीबाई भोये, सुमनबाई खांडवी, जयजीराम महाले, सामाजिक कार्यकर्ते अनिल महाले, शामराव खांडवी, भाऊराव महाले, शांताराम वाघ, धवळू महाले व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सटाणा प्रतिनिधी गोविंद ठाकरे.